सोलापूर विजापूर राष्ट्रीय महामार्गावरील केगाव ते हतुर कवठे ब्रिज जवळ भीषण अपघातात 17 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला.
सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील हतुर कवठे ब्रिज जवळ सोमवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात घडला. अपघातात 17 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला. नैतिक राम माने, वय 17, राहणार कवठे, तालुका उत्तर सोलापूर असं अपघातात मरण पावलेल्या तरुणाचं नाव आहे. अपघात एवढा भयानक होता की या 17 वर्षीय तरुणाचं धड शरीरापासून वेगळं झालं. मृत तरुण हा रस्त्याच्या कडेला शेळ्या राखत होता. शेळी ट्रकखाली जाईल म्हणून शेळीला वाचवण्यासाठी गेला असता याच दरम्यान भरधाव येणाऱ्या ट्रकनं त्याला जागीच चिरडलं. संबंधित मृत युवकाची परिस्थिती ही अत्यंत नाजूक असून मोलमजुरी करून खाणारा हा परिवार आहे. घटनेची माहिती मिळताच सलगरवस्ती पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा केल्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. या घटनेची अधिक माहिती कवठेगावचे माजी सरपंच तथा मृत मुलाच्या वडिलांनी माध्यमांशी बोलताना दिली.
तर आमच्या गावाच्या शेजारून सोलापूर विजापूर बायपास गेलेला आहे. त्या बायपासवरून जड वाहनांची मोठ्या प्रमाणात वाहतूक असते आणि वाहनचालक ही बेपर्वाईनं वाहतूक करतात. त्याच्यामुळं आमच्या गावातील नैतिक राम माने हा 17 वर्षाचा तरुण मुलगा, त्याचा नाहक बळी आज गेलेला आहे. तर ही घटना खूपच अत्यंत हृदयाला पिळवून टाकणारी घटना आमच्या गावात घडलेली आहे. तो त्याचा कुटुंब खूपच गरीब हालाकीच असल्यामुळं त्याचा एक चांगला होतकरू मुलाचं या ठिकाणी ॲक्सिडेंटमध्ये एक मोठी ट्रक, त्या ट्रक 18 चाकी ट्रकच्या खाली त्याचा सापडून दुर्दैवी अंत झालेला आहे त्याचा.